आमदार सुरेश धस यांच्या हस्ते कडा शहरामध्ये श्री नेत्रालयाचा शुभारंभ करण्यात आला. सदर शुभारंभ आज रविवार दिनांक नऊ जून रोजी दुपारी दोन वाजता करण्यात आला. कडा शहरामध्ये वामन चष्मावाला व श्री नेत्रालय मॅटर्निटी क्लिनिक संचलित doctor Ashish Kumar Ingale M B B S D O M S व रमेश वामन यांनी सुरू केलेल्या श्री नेत्रालय याचा डोळ्यांचा दवाखाना याचं फीत कापून उद्घाटन स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार आमदार सुरेश धस यांच्या हस्ते कडा शहरामध्ये शुभारंभ करण्यात आला. तेव्हा सभापती रमजान तांबोळी, सरपंच युवराज पाटील, राजू दहातोंडे यांच्यासह कडा शहर व परिसरातील मान्यवरांची, नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या श्री नेत्रालयाच्या माध्यमातून आता ग्रामीण भागातील नागरिकांना डोळ्यांची तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व चांगले उपचार मिळणार आहेत. तसेच वयोवृद्ध नागरिकांना अहमदनगर, पुणे येथे जाण्यासाठी आता गरज भासणार नसून त्यांची होणारी गैरसोय यामुळे बंद होत आहे. या शुभारंभ प्रसंगी डोळे तपासणी करण्यासाठी आलेल्या वयोवृद्ध रुग्णास अस्थिवाईकपणे चौकशी करून काळजी घेण्याची विनंती आमदार सुरेश धस यांनी केली आहे.